15 दिवसांपूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार kolhapur दौऱ्यावर आले होते. त्यावेळी शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते समरजितसिंह घाटगे पवारांच्या चांगलेच जवळ दिसले होते. इतकेच नव्हे तर मंत्री मुश्रीफ यांच्या विरोधात पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर पवारांनी थेट घाटगे यांच्या हातात माईक सोपवला होता. मात्र त्यानंतर kagal विधानसभा मतदारसंघांमध्ये राजकीय हालचालींनी वेग घेतला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjit ghatge यांच्या आणखी एका कृत्यामुळे चांगलेच चर्चेत आले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते पुन्हा भाजपच्या वाटेवर असल्याचे सांगितले जात होते. मात्र त्यांनी पवार यांची साथ सोडणार नाही असेही जाहीर केले होते. त्यानंतर देखील samarjit ghatge यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे नेते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेत भेटीचा सिलसिला सुरू ठेवला आहे. या भेटीनंतर kagal विधानसभा मतदारसंघासह kolhapur जिल्ह्यात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून samarjit ghatge हे पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर असल्याचे बोलले जात होते. मात्र राष्ट्रवादीच्या आणि शरद पवार यांच्या दौऱ्यात हजेरी लावून या चर्चेला पूर्णविराम दिला होता. मात्र आता पुन्हा एकदा आज त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे आणि बावनकुळे यांची भेट घेतल्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान या भेटीचा तपशील विचारण्यासाठी घाटगे यांना संपर्क केला असता त्यांच्याशी संपर्क झाला नाही. मात्र घाटगे यांची भेट औपचारिक असल्याचे सांगितले जाते. या भेटीमागे कोणतेही राजकारण अथवा पक्षप्रवेश नसल्याचं त्यांच्या निकटवर्ती सूत्रांकडून कळते आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.